सरसमध्ये वासुदेव आलेले आहेत. एक अभंग गाऊन सांगत होते.
हरिओम. पंढरीच्या पांडुरंगा, तुझ्या नामाचा उद्धार. मुंबईच्या ममदेवी माता, तुझ्या नामाचा उद्धार. हरिओम. जेजुरीच्या खंडेराया, तुझ्या नामाचा उद्धार. हरिओम. पंढरीनाथा पांडुरंग हरी, जय जयकार घडू दे. आले या महालक्ष्मी सरसला, त्यांचा भंडार भरू दे. सर्व मुंबईकरांचा आनंद घडू दे, सर्वांचा जय जयकार घडू दे. आले या महालक्ष्मी सरसला, पंढरीनाथा पांडुरंग हरी वासुदेव हरी. हरिओम विठ्ठला. पंढरीनाथा पांडुरंग हरी वासुदेव हरी. हरिओम.
तर अ, तुमचं नाव काय आहे?
पंडित हरिभाऊ वाईकर.
आणि तुम्ही आलात कुठे अभंग गायला?
हा पंढरपूरपासनी जी इकडं परिसरात लोक येतात, गावोगावी शहरात वासुदेव काय आहे ते लोकांना अनेक शहर ठिकाणी कल्पना माणसांच्या नजरेत दिसते पण कळत नाही. पण लोकाला असं की जसं महाराजांच्या काळापासून वासुदेवाचं आलेलं आहे, एक लोककला बुडत चाललेली आहे. ही लोककला टिकली पाहिजे, लोकांपर्यंत कळायला पाहिजे की वासुदेव आल्यानंतर सकाळच्या पारी त्याची अभंगातनी गाणं गाऊन आई मावल्या दान धर्म आवडीनं करतात आणि ते एक आशीर्वाद देतात.
नक्की. हरिओम हरिओम.
हरिओम.
Thank you.
Vitthala Pandurang Hari.
Thank you, thank you so much तुम्ही अभंग सादर केल्याबद्दल.